अख्ख्या महाराष्ट्रभर गाजते ते हॉटेल आणि त्या हॉटेलला आपण आपली टीम जेवायला चालवलेली आहे. तुम्ही बागेश्रीला गेले, तिरंगाला गेले, लय ठिकाणी फिरून आले, कशी वाटते क्वालिटी?
एक नंबर.
तुझं आयुष्यपत असली भाजी आहे प्रगती, तुला आपण उद्या पार्सल आणू, तुला घरी आणतो.
नाही आता चला जेवायला. मी जेव
आता तुला माहित नाही, आपले सूरज देशमुख आहेत का, त्यांचाच पंप आहे आणि त्याच्या अलीकडला दाबा सरदारजी.
हा बया आम्हाला अंडी असते ती काय, स्वतः मटण खाणार आणि आम्ही अंडी खायची काय?
आणि मग तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे, व्हिडिओमध्ये काहीतरी दाखवावंच लागतं, त्याशिवाय लोक बघत नाहीत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे जे आपलं सिस्टम सपोर्ट आहे, ज्यांनी माझ्याकडून एक रुपयासुद्धा घेतला नाही व्हिडिओच्या बदल्यात, म्हणजे सगळे आपले उद्योगधंदेवालीत लोक. आता तुम्ही बघताय किराणा दुकानाचा व्हिडिओ असेल तर विजय कुठे असतात, त्यांच्यापाशी तर तुम्हाला सांगतो होलसेल व्यापारी ते, गर्दी एवढी असती तर तेवढ्या मिठीतून सुद्धा कधी कधी त्यांनी आम्हाला व्हिडिओला मदत केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत एक साड्याचं दुकान आहे बघा टेंभुर्णीत, साक्षी साडी सेंटर, त्यांचं बी दुकान आहे, त्यांचं प्रिंटिंग आहे, प्रिंटिंगचं बॅनर वगैरे ते बनवतात. त्यांनी पण आपण कधी त्यांच्याकडे व्हिडिओला गेलो साड्याच्या दुकानाचा जर कॉन्टॅक्ट केला तर ते पण वेळ काढतात, विजय कुठे पण वेळ काढतात. खा म्हणजे कस्टमर असेल तर एक दिवशी तर असं झालं होतं, कस्टमर चालू आहे आणि छोटा सीन होता आणि ते घ्यायचं नक्कीच होता, मला टाकायचा होता, तर तेवढ्या मिठीत त्यांनी मला तो व्हिडिओला सीन दिला. आणि परत एक मावशी आहे त्या अमर गोडसे म्हणून आहेत, त्यांची आई आपल्या व्हिडिओमध्ये पण असतात. परत अजून सादिक मुलानी, तर ते एक ऑर्केस्ट्रा आहे, त्यांचा स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे, ड्रेपरीचं दुकान आहे, स्वतः ते ॲक्ट म्हणजे गॅदरिंगचे डान्स पण बसवतात. परत अजून अजून कोण राहिलं, एक महेश राऊत म्हणून व्यक्ती आहे, त्यांनी पण आपल्याला कधी असं सॉंगला वगैरे सपोर्ट केला बरं, आणि कुठं काय असेल तरी बी सपोर्ट करतात. परत गोविंद म्हणून आहे, त्यांच्या पण लोकेशनला आपण व्हिडिओ शूट करतो, जारचा वगैरे काय सीन असला. परत अजून कोण राहिलं, आमचे शेजारी आहेत गायकवाड मिस्त्री, तर मिस्त्रीचा पण भरपूर आम्हाला सपोर्ट झाला बांधकामाच्या बाबतीत, म्हणजे असं नॉलेज वगैरे छान दिलं आणि शेजार धर्मच आहे. आणि दुसरी गोष्ट अजून अजून कोण राहिलं, हां सगळ्यात महत्त्वाचा आपला एक व्यक्ती राहिला म्हणजे परीचा मामा, जो की ही बांधकाम चालू करायच्या आधी, ए शांत बसा, बांधकाम चालू करायच्या आधी मित्रांनो तेव्हा एक महिनाभरच झाला असं आला असेल, तर त्यांनी तर इतका सपोर्ट केला की विचारू सुद्धा नका. ह्या बांधकामासाठी त्याचं एवढं श्रेय आहे, भरपूर सपोर्ट केला आणि त्याला बी मी काही कमी करत नाही, त्याला सगळं नॉलेज देतोय कसं कमवायचं काय. आता त्यांनी ते करण्याचा न शिकण्याचा शिकण्याचा डेव्हलप करण्याचा पैसा कमवायचा त्याच्या हातात आहे. तर त्याने पण इथं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस लोखंड तोडलो तर आम्ही आठ दिवस झोपायला होतो इथं ह्या स्लॅबवर.
तर बिचाऱ्यांनी लय सपोर्ट केला बरं का. माझ्या आयुष्यातली पहिली एक व्यक्ती अशी असन की ज्यांनी माझ्या मी एका शब्दावर बोलले की लगेच येणारी व्यक्ती पहिली माझी. आणि असे अजून बरेचसे व्यक्ती आहेत, सिद्धू देशमुख आहेत, ज्यांनी पण ही जागा घेण्यासाठी आम्हाला भरपूर काही सपोर्ट केला. आणि त्यांचं म्हणजे एक गोष्टीचं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, सिद्धू देशमुख ही व्यक्ती त्यांची तर आमच्या म्हणजे बायको कामाला जात होती आणि तिथं दोनशेच रुपये हजेरी होती आणि त्यांचा आमचा सास लय नॉर्मल व्यवहार होता. पण ज्या दिवशी ही जागा घेतली का मित्रांनो, त्या दिवशी मी सौद्यात बी तेच होते आणि ना नावावर करायच्या टायमिंगला मी त्यांनाच बोलवलं होतं. तर माझं अकाउंट बंद पडलं, सॉरी म्हणजे माझं अकाउंटवरून पेमेंटच होत नव्हतं ऑनलाईन. तर कसलाही विचार न करता आमचा एकही रुपयाचा व्यवहार नसताना त्या जागेच्या खरेदीला त्यांनी पैसे दिले. मग मी त्यांना परत झाल्यावर विचारलं की बाबा तुम्ही माझ्यावर कसं काय, आपला तर एक रुपयाचा व्यवहार नाही, माझं तुमचं जास्त बोलणं नाही. तर ते म्हण त्यांना वाट ते म्हणले की आम्हाला माणसं ओळखता येतात म्हणूनच आम्ही हे केलं, मला माहिती आहे तुमचं, तुम्ही एक रुपया बी माझा ठेवणार नाही. तर मी लगेच दुसऱ्या दिवशी माझं अकाउंट चालू झालं की त्यांचं लगेच ट्रान्सफर केलं. खरंच. आणि बरेचसे असे काय लोक आहेत आपल्या आयुष्यात सोन्यासारखी आहे ती. आता मग ह्या सगळ्यांना आपण घेऊन चाललो आहे हॉटेलला जेवायला. या बघा चालू आहे इकडे ह्यांचा खेळ. ही सगळे एक सात आठ जण आहेत आणि सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. चिवडे म्हणून बी आहेत जे की एच डी एफ सी बँकेत कामाला आहेत, त्यांचा पण मला सपोर्ट भरपूर झाला. काय वस्तू घेण्यासाठी त्यांना मी फोन केला, त्यांची इथं ओळखी बरोबर असल्या. परत अजून कोण राहिलं, आणि जार जे गोविंद आहेत त्यांच्याबरोबर तर मी जार टाकायलाच कामाला होतो मित्रांनो. काय आम्ही एक जार टाकायला मी एक सहा सात महिने केले. परत आपल्याला यूट्यूबवर चांगलं मानधन भेटलं की मी कामच सोडून दिलं. त्यांनी पण लय म मस्त मदत केली बरं गोविंदनं. त्यांच्यापाशी पोरगा टिकत नव्हता, पण ती स्वतः मला मदत करायची. ड्रायव्हर होते, ड्रायव्हरचं काम काय असतं फक्त टेरिंग चालवणं, पण त्यांनी मला असं हे केलंच नाही, जार टाकू लागायचे मला आणि माझं काम असायचं त्यातलं निम्मं काम तर करू लागायचे. त्यांच्यामुळे मी बी बरेच ठे दिवस तिथं जारवर टिकलो. माझं पेमेंट वाढलं की मी सोडून दिलं. परत यू यूट्यूबचा पगार जास्त झाल्यावर परत मग मी म्हणलं जाऊन द्या, लय कष्ट येतो जारच्या मध्ये. सकाळ सकाळी उठायचं थंडीत, ही चकल्या पडल्या होत्या माझ्या पायाला. ए बाळा पडशील, लेकर एक शांत बसत नाही, आता घेऊन जातो खाली. तर या सगळ्या टीमला आपण आज फायनली आपल्या घराची पार्टी द्यायला लागलोय. चांगल्या फेमस हॉटेलला घेऊन चाललोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही ते हॉटेल बघितलेलं आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर गाजते ते हॉटेल, आणि त्या हॉटेलला आपण आपली टीम जेवायला चालवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परी तुला यायचंय का जेवायला? पण झोपते बाळा तू, तुला तू तर नेल्यावर लवकरच झोपणार.
परी मी काय तुला नेणार नाही, तू झोपते, तुला वाटल्यास घरी पार्सल आणतो मी. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळातच सगळ्यांना फोन करतो. अंधार बी पडायला लागलाय. रुसली परी रुसली, <laughs> झोपतेत लेकरं लय ताप देते. आता सहा साडेसहा वाजता सात वाजता निघलं म्हणजे कसं अंधारच पडायला लागला. आता थोडंच राहिलंय, म्हणजे बुक बी लागली आता. मग येणार का मग? झोपायचं नाही आणि चालतंय मग, चला. <laughs> नाही ऐकणार, रडते ती परत. अरे लग्न झालंय ना बाबा,
लग्न नाही, तिकडे मामासोबत बोलतोय.
मामा सोबत बोलतोय वय. तीच मला लग्न झालंय तिकडे कडकडनं पळतोय.
नाही, चलतं फिलतं म्हणजे जरा बोलाय.
बरं चला जेवायला चला. झाला फोन?
बर बर, चला, दोन मिनिटं झाले.
बरं बोल पटकन चला.
मित्रां पप्पा, आपण हॉटेलला जाताना मला चप्पल घ्या की.
हा नाही नाही एवढा वेळ नाही चप्पल घ्यायला.
मग तसंच माझ्या पाय.
चला जाऊ का जेवायला?
जाऊ जाऊ.
हा तुम्हाला खायला?
आम्हाला खायला. हा
पप्पा, आपण चिऊला आणि मम्मीला येताना घेऊन
हा
ते तू कुठे चालली?
येऊ. बे बाबा, तुझं
लावेन ना एक
झोपली तर मी नाही आणणार.
नग तिला. मी पुढे घालती घ्या.
ए बाबा नको,
मी पुढे
तुला आणतो खायला येताना मी. आ, कुठं नाही, परिवी नाही येणार, परिवी नाही येणार.
पप्पा मी कुठे घालती.
आयो कसं करताय? बरं आपलं इथनं अंडा अंडी आणि करून खा आपलं.
बया आम्हाला अंडी असते ती काय?
आणि मग
स्वतः मटण खाणार आणि आम्ही अंडी खायची काय?
त्याच्या काय बाबा. बरं चिओ काय परी बी नाही येणार. मी इथनं चाललो की या बा हे आणायला औषध आणायला चालू आहे, गोळ्या दूध आणायला चालू.
दूध आणाय मला दूध आहे की.
आता काय करणार गड्या बाबू? औषध औषध टुच्ची करायला चालू, टुच्ची. ती काय माहितीये का,
ते आता ती आवा तिचं भांडी कुंड्यामध्ये टुची आहे की म्हणते.
ती टुच्ची ना नाही नीट होत टुच्ची. तू आल्यावर जाणार तुला बी टुच्ची करते. तू त्याची कशी रडली होती.
माझ्या ह्याच्यात आहे, तुम्ही झोपा, मी टुची देते.
नको बाळा तू येऊ नको, मी आलो लगेच. हा टुच्ची केलं की आलो. मला नाही बोलणार का?
आणि पुण्यालाच निघून जाणार म्हणा.
निघणार मला नाही बोलणार. बरं माघारी येऊस तर नको बोलू. नाही चाललो मी, नाही चाललो, नाही जात. आणि नाही जायचं ना परी?
हा, नाही जायचं.
नाही जायचं. तो आपलं खा आपली अंडी बिंडी आणून इथनं कुठनं तरी मागून आणा अंडी चार पाच द्यावं म्हणायचं.
कुठं मागून आणू काय?
नवरा हॉटेलला चाललाय जेवायला, पोरांना पार्ट्या द्यायला लागलाय, पण बायकोला द्याय नाही इतका तर
बायकोला देणार
अहो, अंडे नाही ती की.
नवरा. <laughs> कुठं आहे ते अंडी सांग तिला.
त्या तिथं पडले झाडीत, ते वरच टरकल नसते का, ती
झाड.
आणि तुला चपलीने हाणावं लागतंय
पडली.
<laughs> बरं ओके, जातो आम्ही फायनली.
नेबार.
तर फेमस बिमस हॉटेल काय नाहीये. मी घरने येऊन सांगितलं लय मोठ्या फेमस हॉटेलला चाललोय. एकदम साधारण आपले शेजारीच आहेत ते सरदारजी म्हणून, त्यांनी काय आले नाही तर तरी आपली गँग आली जेवायला सगळी. हा इकडे हॉटेल धावतो.
सगळे म्हणतात फेमस हॉटेल, म्हणत फेमस हॉटेलला जेवायला चाललोय. तर येऊन द्या.
हॉटेल फेमसच आहे की.
हा फेमसच आहे, पण कसं आहे माहिती आहे का, फेमस हॉटेलला गेलं की जेवायला लवकर मिळत नाही टायमिंगवर आणि वाट बघत बसावं लागते. तर आमचे हे चिवडे साहेब आणि कुठे शेठ इकडे जेवायला आले होते आणि पलीकडे मिस्त्री गायकवाड मिस्त्री ते पण इथं जेवून गेले. तर ते म्हणले की इथं जेवण एक नंबर मिळतंय, फेमस हॉटेलला कशाला जायचंय आणि काय तिथे एक तर टायमावर वेळ मिळत नाही. आता आपल्याला टेंभुर्णीत भरपूर आहेत, दोन चार हॉटेल फेमस आहेत. तर चला आता घेतो जेवण करून. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर.
<laughs> तुम्ही काय क्वांटिटी खाताय काय? हो तुम्ही बागेश्रीला गेले, तिरंगाला गेले, लय ठिकाणी फिरून आले, कशी वाटते क्वालिटी?
एक नंबर.
भाऊ तुम्ही कुठं गेलते,
सगळीकडे गेलो.
कुठली आवडली क्वांटिटी?
हीच भारी वाटतंय.
ह्यांनी बी लय फिरतात हॉटेल. हा ह्यांनीच आणलंय आम्हाला इथं. लय फिरणाऱ्या माणसाला कळतं फक्त ही एक आणि ही एक. ह्यांनी दोघांनी घेऊन आलेत आम्हाला. तर हे फक्त दोघ जण व्हेज खाते ते. हे माणसाचा रविवार आहे आणि हे रेग्युलर मध्ये मोडते ती सगळी. कशी क्वालिटी आणि क्वांटिटी?
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. नात करते काय, यावं लागतंय हॉटेल बंद.
बंद.
हॉटेल बंद.
या हॉटेलला नाव नाही, काय नाव आहे हॉटेल? या पंजाबी ढाबा, पण विदाऊट बॅनरचाच आहे ना.
पंजाबी ढाबा. पंजाबी ढाबा.
काय करताय फेमस हॉटेलला जेवण? होय मस्त वाटलं जेवण. आयुष्यपत असलं मटण होतं प्रगती.
हम्म.
आतापर्यंत इतक्या हॉटेलला जेवलो पण नादखुळा एकदम घट भाजी होती बघ.
हम्म. मग चला आता मला बी जेवायचं.
आता तुला नंतर नेतो.
नाही आता जायचंय.
हॉटेल कुठे माहितीये का?
कुठं?
हॉटेलला नाव सुद्धा नाही आपलं. ते पंप नाही का, आपण तिकडे जातो पंढरपूरला जातो, पहिलाच पंप ह्या साईडचा.
हा हा
आता तुला माहित नाही आपले सूरज देशमुख आहेत का, त्यांचाच पंप आहे.
हा.
आणि त्याच्या अलीकडला दाबा सरदारजी.
ह्या सरदारीचा
हा ह्या सरदारजीचा आयुष्यपत असली भाजी आहे प्रगती. तुला आपण उद्या पार्सल आणू, तुला घरी आणतो.
नाही आता चला जेवाय, मला मी जेवलेले नाही, जेवायचं.
<laughs> अगं काय सांगायचं तुला लय. आणि तिखट तर काहीच नव्हती. मी इतक्या हॉटेलला मित्रांनो जेवलो, पण मला जीबीमुळे मला कुठं खाऊ वाटत नव्हतं. पण मी मटण बाजूला राहिलं, रस्साच आणत होतो दाना दाना दाना, आणि परत मटण शिल्लक राहिलं, परत मटण खात बसलो सेपरेट. एक नंबर भाजी होती. तर तुला कशी वाटली भाजी?
एक नंबर होती. नात करते काय, यावं लागतंय हॉटेल बंद.
<laughs> काय सांगायचं, लय खतरनाक भाजी होती राव मित्रांनो.
हॉटेल बंद.
या आता तुम्हाला जर जेवायचं असेल तर आता एक दिवशी बघू मी दिवसा जाऊन व्हिडिओ बनवल तिथं. आपलं जवळचाच माणूस आहे, पण नादखुळा जेवण होतं.
आया मोठी गाडी घेऊन आलता.
हा हा गायकवाड मिस्त्री गायकवाड हे आलतं मोठी गाडी घेऊन आलं.
मोठी गाडी घेऊन आलते काय?
हिला मला बसायचं का त्यांना का म्हणले आओ
कॅडबरी
कॅडबरी दिली का तिला?
ते का दिसत करी जागी.
तर मित्रांनो फायनली सगळं जेवण झालं आणि फोटोच काढायचा राहिला. आता थंबनेलला काय टाकायचं, थंबनेलला काय टाकता येत नाही. कोण काय, मी नाही दिसत, परी दिसत नाही, कोणच नाही, लय अवघड.
सगळे असं जवळ जवळ घेतलाय ना.
ओके बाबा मित्रांनो, सगळ्या टीमला मस्त पैकी असं हॉटेल त्यांना मनसोक्त लय दाबावून की जेवलं, मी सुद्धा जेवलो. आणि आता आपलं हॉटेल फिक्स राहील ते जेवायचं म्हणलं तर.
बाय. आता जेवण करून झोपा.
<laughs> Good night.
Good night, bye.